आज सफला एकादशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल, दारिद्र्य दूर होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी रोहिणी किचन या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आहे सफला एकादशी, सोमवार पंधरा डिसेंबर रोजी ही मार्गशीर्ष महिन्यातील अत्यंत पवित्र सफला एकादशी ही आलेली आहे. एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये सफला एकादशी आलेली आहे, त्यामुळे हिला एक विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की या एकादशीचं व्रत आणि पूजा त्याचबरोबर काही उपाय जर केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व गोष्टी पार पडतात, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला आपल्याला यश मिळतं. यामुळे आज मी तुम्हाला एक विशेष आणि अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, त्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची प्रगती भरभरून प्रगती होईल. असा एक उपाय मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण किंवा श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, नवरा बायकोची भांडणं असेल किंवा मुलाची आईची भांडणं असेल किंवा घरामध्ये इतर सदस्य असतील तर यांच्यामध्ये वारंवार भांडणं होत असेल, घरामध्ये मतभेद असेल, कलह असेल, सोबतच ज्या घरामध्ये भांडणं असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कधीही स्थिर राहत नाही. तर माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसेल यामुळे आपल्यावरती वारंवार पैशाच्या अडचणी येतात. घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु तो आपल्या घरामध्ये टिकत नाही. कोणत्याही कारणातून घरातून पैसा हा निघून जातो. यासोबतच बघा, घरामध्ये आजारपण वाढत जातं, तसेच घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी येते आणि अनेक प्रकारच्या अडचणीसुद्धा आपल्या घरामध्ये येत असतात.
आपले महत्त्वाचे काम सुद्धा पूर्ण होत नाही, घरातल्या मुलांची प्रगती होत नाही, मुलं चिडचिड करायला लागतात, हट्टीपणा करतात, त्याचबरोबर घराची सुद्धा प्रगती होत नाही आणि आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची सुद्धा प्रगती होत नाही. अशा वेळी आपण हा उपाय नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच शंभर टक्के फायदा होईल. आपल्या घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या अनेक समस्या आहेत त्या आपल्या घरामध्ये होत असतात. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल, सोबतच तुमच्या करिअरमधले अडथळे सुद्धा दूर होतील, यासोबतच घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाईल. यानंतर आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. तर पहा, जर आपल्याला आपल्या भाग्याची साथ हवी असेल, आपल्या नशिबाची साथ हवी असेल, आपण जे पण काम हाती घेतो ते काम पूर्ण करायचं असेल, झोपलेल्या भाग्याला जर आपण जागं करायचं असेल तर शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन कापराचे तुकडे टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. याने काय होतं, प्रगतीत येणारे अडथळे हे दूर होतात आणि आपल्याला आपल्या भाग्याची आणि नशिबाची साथ मिळते. मित्रांनो, यासोबतच पुढचा उपाय जो आहे तो आर्थिक समस्या सोडवण्यासाठी, सोबतच घरामध्ये धन टिकत नाही, पैसा टिकत नाही, अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी दोन लवंगा आणि दोन कापराचे तुकडे घ्यायचे आहेत आणि आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जाळायचे आहेत. असं केल्याने घरामध्ये लक्ष्मी टिकायला सुरुवात होते, घरामध्ये धन टिकायला सुरुवात होते आणि आर्थिक समस्या दूर होतात. पुढचा उपाय जो आहे तो घरामध्ये मतभेद होत आहे, घरातल्या सदस्यांचे एकमेकासोबत पटत नाहीये, घरामध्ये सुख शांती राहिलेली नाहीये, की दुकान आहे किंवा आपल्या व्यवसाय आहे आणि दुकानामध्ये आणि व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, दुकानामध्ये सुद्धा काहीतरी दोष आहे, नकारात्मकता आहे, तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला घराच्या कानाकोपऱ्यामध्ये, दुकानाच्या कानाकोपऱ्यामध्ये कापराचे काही तुकडे एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. काही दिवसांनी हे विरघळून जातात आणि आपली नकारात्मकता आहे याची घरातील किंवा दुकानातील ती सुद्धा सोबतच निघून जाते आणि सुख समृद्धी शांती आपल्या घरामध्ये आपल्या दुकानामध्ये नांदायला लागते.
मित्रांनो, जर आपण एखाद्या व्यक्तीला पैसे दिलेले आहेत, उसने भरपूर दिवसापासून दिलेले आहेत, आपण त्या व्यक्तीकडे वारंवार पैसे मागत आहे परंतु ती व्यक्ती आपले पैसे देत नाही, अशा वेळी काय करायचं? गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्यात दोन ते तीन कापुराच्या वड्या ठेवायच्या, दोन लवंगा ठेवायच्या आणि हे दुर्गा मातेला अर्पण करायचं. यामुळे बघा आपले अडकलेले पैसे हे आपल्याला मिळू शकतात. जेवढे मी तुम्हाला उपाय सांगितलेले तेवढे उपाय तुम्हाला तुमच्या अडचणीनुसार म्हणजेच तुम्हाला जेव्हा शक्य होतील त्यावेळेस तुम्हाला घरात चालू करायला सुरुवात करायची आहेत. आता जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुमच्या सर्व समस्यासाठी तुम्हाला करायचा आहे. सर्व अडचणी आहेत पण वेगवेगळे उपाय करायला मला वेळ नाही, एकत्रच उपाय सांगा जेणेकरून घरातल्या सगळ्या अडचणी एकाच वेळी दूर होतील. काय करायचं? भीमसेनी कापराच्या चार वड्या घ्यायच्या, शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या, एक मातीची पंती घ्यायची, यामुळे थोडीशी यामध्ये तांदूळ टाकायचे. भिजवलेल्या कापराच्या वड्या तुम्हाला त्या पंतीमध्ये टाकायच्या तांदळावरती. यानंतर ना काय करायचं, जे काळे उडीद असतात बघा, उडदाची डाळ आहे तर ते अख्खे काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहे. हे काळे उडीद घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामधील एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून तुम्हाला तीन वेळा उतरवून घ्यायचे आहे. तर उतरवताना ते कसे उतरवायचे, तर डोक्यापासून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे आपल्या संपूर्ण डोक्यावरून आपल्याला तीन वेळा उतरवून घ्यायचे आहेत. घरामध्ये लहान मुलं आहे, वारंवार आजारी पडतंय, किरकिर करतंय, चिडचिड करतंय, मोठी मुलं सुद्धा कधी कधी हट्टीपणा करतात आणि आजारी देखील पडतात, त्यांच्यावरून सुद्धा तीन वेळा तुम्हाला असे उतरवून घ्यायचे आहेत हे काळे उडीद. यानंतर आपण जे मातीची पंती घेतलेली आहे त्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत, सोबतच चार कापुराच्या वड्या आपण तुपामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यावरती तुम्हाला हे काळे उडीद जे अख्खे घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. उडीद हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात, यामुळे आपल्याला हे उडीद घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे उडदाचे दाणे नसेल तर अशा वेळी तुम्ही काळे तीळ असतात बघा, पांढरे आणि काळे तीळ हे तिळाचे दोन प्रकार असतात. तर तुम्ही काळे तीळ असेल तर ते सुद्धा घेतले तरी सुद्धा चालेल.
अगदीच तुमच्याकडे आता काळे तीळ पण नाहीयेत आणि उडीदही नाहीये, तर अशा वेळी तुम्ही थोडेसे मिठाचे खडे तुम्हाला घ्यायचे आहेत, असे उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला हे जे उडदाचे दाणे आहेत तर ते त्या कापडावरती टाकायचे आहेत. यामध्ये दोन लवंगा टाकायच्या आहेत, दोन वेलची देखील यामध्ये टाकायच्या आहेत. आता हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता हे कुठे प्रज्वलित करायचं तर हे तुम्ही तुमच्या देवघरासमोरही करू शकता किंवा तुम्हाला माहीत आहे की आपल्या घराचे जेव्हा वास्तुशांती झाली होती त्यावेळेला जिथे तुम्ही पूजा केली होती तिथे त्या ठिकाणी तुम्ही हे प्रज्वलित केलं तरी देखील चालेल किंवा तुमच्या घरामध्ये सर्वजण जिथे एकत्र नेहमी बसतात तिथे तुम्ही हे प्रज्वलित केलं तरी सुद्धा चालेल. हे प्रज्वलित केल्यानंतर याचं खूप जास्त धूर होईल, म्हणून हे भांडं उचलायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. अगदी कोपऱ्या कोपऱ्यातून फिरवायचं आहे. फिरवत फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे आणि हे संपूर्ण घरात हे भांडं तुम्हाला फिरवायचं आहे. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती घेऊन जायचं आहे. तेथेही काही वेळासाठी आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा घरात आणून एका साईडला कोपऱ्यात ठेवून द्यायचं. जोपर्यंत हे थंड होत नाही तोपर्यंत असंच ठेवायचं आहे. एकदा हे थंड झालं, शांत झाल्यानंतर यामध्ये थोडीशी राख तयार होईल. तर काय करायचं, त्यातील जी राख आहे ती थोडीशी राख सगळ्यांच्या घरातील सदस्यांच्या घरांच्या ज्या सदस्य आहेत त्यांच्या कपाळाला लावायचे आहे. उरलेली राख तुम्हाला काय करायचं आहे, एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकू शकता. थोडंसं पाणी टाका आणि एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्ही ही राख टाकून दिली तरी सुद्धा चालेल. तर हा असा उपाय तुम्हाला करायचा आहे. सर्व सांगितलेले उपाय अतिशय प्रभावी आहेत. तुमच्या अडचणीनुसार तुम्ही नक्कीच हे उपाय करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. असे माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस नक्की करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.